गोंदवलेकर महाराज उत्सव सुरू आहे आणि आज चौथा दिवस आहे. आपण गोंदवलेकर महाराजांचं पद पाहूया. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला, मी नाही पाहिला, मी नाही देखिला, मी नाही पाहिला, मी नाही देखिला, श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला. मी बहुत वाचियेले, मी बहुत ऐकियेले, मी बहुत धुंडियेले, ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला. तो माया मोह पाळी, काय करतील लेकुरवाळी, पण काम क्रोधा जाळी ऐसा नाही पाहिला. काही नसे त्याचे घरी, पण कुबेर लोळेदारी. काही नसे त्याचे घरी, पण कुबेर लोळेदारी. तो वाटल तेची करी ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला. तो म्हणवी अज्ञानी, पण ज्ञानी यांचा ज्ञानी. तो म्हणवी अज्ञानी, पण ज्ञानी यांचा ज्ञानी. तो वेद गूढ जाणी ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला. तो जासी म्हणे घर, तेथे मोकळा दरबार, पण नांदे रघुवीर ऐसा नाही पाहिला. पण नांदे रघुवीर ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला. जो जाई एक वार, तो विसरे घरदार, त्यासी देई नाम सार ऐसा नाही पाहिला. श्री ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. आपली ब्रह्मचैतन्य लीला सुरू आहे. गोंदवलेकरांची माळ 3 वाजल्यापासून पहाटे सुरू आहे आणि रामरायाची आपली 365 दिवस माळही सुरू आहे आणि सर्व सर्व उपासना आपल्या सुरू आहेत. आणि करता करविता भगवंत, करता करविता भगवंत.